भरपूर प्रमाणात प्रोटीन्स आयन कॅल्शियम त्याचसोबत अँटी इन्फ्लेमेटरी आणि अँटीऑक्सिडंट प्रॉपर्टी असलेले हे कारळे याची चटणी आज आपण पाहणार आहोत तर एक कप आपल्याला किंवा एक वाटी भरून कारळे घ्यायचे खमंग भाजायचं आहे मंद आचेवरती चटचट जोपर्यंत आवाज येत नाही ना तोपर्यंत याला चांगलं भाजून घ्यायचंय हे भाजून झाले की याला थंड करायला एका पसरट प्लेटमध्ये काढून ठेवायचे आहेत आता ज्या वाटीने तुम्ही कारळे मोजलेत त्याच वाटीने किंवा एक दोन तीन चमचे भरून सुकं खोबरं आहे किसून त्यालाही आहे थोडा कडीपत्ता याच्यात आहे भरपूर कडीपत्ता अर्धी वाटी टाकला तरी चालेल दोन्हीलाही चांगलं खमंग भाजून आहे याच्यातच तुम्ही शेंगदाणे तीळ भाजून टाकले तरी चालेल आता इथे चवीनुसार मीठ आणि चवीनुसार लाल मिरची पावडर घ्यायची सगळं साहित्य थंड झालं की बारीक मिक्सरमधनं वाटून घ्यायचं आहे आणि नंतर हवाबंद डब्यात आपल्याला झाकून ठेवायचं आहे ही चटणी तुम्ही केव्हाही खाऊ शकता खूप छान लागते रेसिपी नक्की ट्राय करा घरी